शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी महाराष्ट्रातून समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर शेतकरी कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेतला असून त्यावर अधिकृत जी आर म्हणजे शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची मागणी करत आंदोलन छेडले होते. आज ते आपल्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या भेटीसाठी मंत्रालयात गेले. या बैठकीदरम्यानच राज्य सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीने पुढील सहा महिन्यांत शेतकरी कर्जमाफी संदर्भात सविस्तर अहवाल सादर करायचा आहे. या समितीत एकूण नऊ सदस्य असतील. महसूल, वित्त, कृषी, सहकार आणि पणन या विभागांचे अपर मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधी, सहकार आयुक्त आणि माहिती तंत्रज्ञान संचालक हे सर्व सदस्य म्हणून सहभागी असतील. बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतरच सरकारला हा निर्णय घ्यावा लागला. आता बच्चू कडू सरकारच्या या अध्यादेशावर नेमकं काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते समाधानी आहेत का की आणखी काही घोषणा येणार, हे पुढील काही दिवसांत स्पष्ट होईल. शासन निर्णयात म्हटलं आहे की अनियमित पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. त्यामुळे अनेक शेतकरी थकबाकीदार होतात आणि नवीन पीक कर्ज घेऊ शकत नाहीत. याच कारणामुळे त्यांना कायमस्वरूपी कर्जाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली आहे. यापूर्वीही शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस आणि प्रोत्साहनपर लाभ योजना अशा अनेक योजना राबवल्या होत्या. मात्र कर्जमाफी असूनही शेतकरी पुन्हा कर्जाच्या विळख्यात अडकत आहेत. आता या समितीच्या शिफारशींवर आधारित नवीन आणि कायमस्वरूपी तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारचं हे नवं पाऊल कितपत प्रभावी ठरतं हे पुढील काही महिन्यांत स्पष्ट होईल. तुमचं मत काय आहे? सरकारचा हा निर्णय योग्य दिशेने टाकलेलं पाऊल आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा शेती योजना आणि सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.